आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मी माझ्या शेतात मी म्हटलं होतो ना एकवीस बावीस तेवीसला खूप आबा येणार आहे तर आता बऱ्याच ठिकाणी पुरुषोत्तमपुरीमध्ये माझ्या गाव तालुक्यात बऱ्याच ठिकाणी थेंब चालू होते आणि हे बघा आभाळ खूप आलेलं पाहू शकता आणि पुन्हा आज आज अंदाज येणार आहे राज्यात आज देखील म्हणजे आज तेवीस तेवीस डिसेंबरला बऱ्याच ठिकाणी थोडाफार पाऊस पडणार आहे कुठं थेंब येणार आहेत म्हणून अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत असंच वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहणार आहे कुठंतरी थेंब आहे कुठं पाऊस येईल पण लक्षायचं पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो वीट उत, वीट उत्पादकांना सांगू इच्छितो कांदा शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांची माका बाहेर पडलेली आहे त्यांना सांगू इच्छितो कापूस ज्यांचा बाहेर टाकलेला आहे त्यांना सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे पुणे जिल्हा नगर जिल्हा सातारा सांगली सौज कोकणपट्टी त्याच्यानंतर संगम शंगम्न, संगमनेर नाशिक जिल्हा इकडं न नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर संभाजीनगर शिर्डी कोपरगाव शिर्डी कोपरगाव त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा सिंदखेड राजा बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा जळगाव जिल्हा ह्या भागामध्ये म्हणजे त्याच्यानंतर हिंगोली परभणी परभणी लातूर बीड नांदेड या परिसरामध्ये सांगायचं झालं तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा लक्ष लक्षात खास करून परत एक मेसेज दिला कशा म्हणा की राज्यामध्ये सांगायचं झालं तर की हा पाऊस म्हणजे या भागामध्ये पडणार आहे म्हणजे सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत वातावरण राहणार आहे तीस तारखेपासून राज्यात परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात मात्र आता ह्या जवळपास आज उद्या म्हणजे तेवीस चोवीस डिसेंबर ढगाळ वातावरण राहणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस देखील येईल दव देखील पडणार आहे द्राक्षबागदारांनी लक्षात घ्यायचं दव देखील पडणार आहे धुईचं वातावरण असणार आहे दिवसात देखील धुई असणार आहे म्हणून वेल वर्गीय याची काळजी घेते पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छित की राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान भाग बदलत या मधल्या पट्ट्यामध्ये मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात या पट्ट्यामध्ये पाऊस आहे सर्व दूर नाही पण पाऊस येणार आहे निश्चित हे अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की तुम्ही तुमची काळजी घ्या खूप काय मोठा पाऊस नाही पण पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये धुया असणार आहे दव असणार आहे दव देखील असणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात त्याच्या अचानक वातावरणाबद्दल लगेच उद्या मेसेज देणार आहे पण राज्यात आज बऱ्याच ठिकाणी आपल्या नातेवाईकाचे फोन येतील आमच्या इथं थोडा पाऊस आला थेंब पडले म्हणून हा आंदोल लागतो धन्यवाद